आमची जी आहे ना आमची गाडी आम्ही बांगा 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 वडीत वडीत जी आहे ना आम्ही कुठं आलो माहिती आहे का? रानामध्ये. गाडी सुद्धा रानाने आणली. तबक ती गाडी आम्ही लाल कलरची मस्तपैकी. आता जी आहे ना मस्तपैकी कोंबडं शिजतो मस्तपैकी आज. तर नमस्कार मित्रांनो, आज हे रविवार, तर आज मस्तपैकी कोंबडं कापलेलं आहे मसोबाला. टाकाव. हे बघा मित्रांनो, चिकन पाहिलं का? चिकन चिकन कसं आहे दावणग गावरान कोंबडं आहे गावरान. यावंच लागत आहे हॉटेल अनुभव असं काही नसतंय.
वर फोन आणायचं, वर फोन.
आता बघा शिजून दे. आई मोठी परत आली रोहन. आई बारके आण रे मोठे परत. ते मटण कापलेलं परत आता कुठे ठेवली होती चिकन?
बाहेर, बाहेर.
हा ते चाल, ते चाल, दुसरं नको आणू. तर मित्रांनो, आज नाही का कोंबडं कापलेलं आहे, हे बघू शकता. आता शिजत आहे कोंबडं दाबून, तर त्याच्यावरून पाणी टाकायचं आहे आम्हाला. आता शिजायला शिजायला मांडलेलं आहे मस्तपैकी, हे बघू शकता.
चांगलं.
हा चांगलं पेज बनेल ते.
मग चांगलं आहे.
जरी असं.
मला देत नाही.
इकडं आण.
याला घ्यायचं काही नाही. मस्तपैकी आता जे आहे ना मस्तपैकी कोंबडं शिजतो मस्तपैकी आज. आणि मस्त निवद दाखवायला आम्ही कोंबड्याकडे जाणार, आपलं कोंबड्याकडे म्हणतो गावात आपल्या शेतात जाणार इथं.
देवाकडं.
आणि तिथं आमच्या म्हसोबाला आम्ही निवद दाखवणार इथं. तर ही जुनी परंपरा आहे मित्रांनो, सगळीकडेच मानली जाते. गावाच्या ठिकाणी सगळीकडे चाललं जातं हे. तर म्हसोबाला कोंबडं कापलं, गाणंच निघले त्याचे बरेच गाणे आहेत. पण आज इकडे काय आमचे.
ए आत्ता येईल.
तर आता बघा असं असतं आमच्याकडं. थगलंय बी आम्ही थग, आमचं काही खरं नसतं. आम्ही डायरेक्ट जे येत असतं ना ते डायरेक्टच कार्यक्रम असतो आमचा. हे काय बघा आता तांबे बुडलं नाही, डायरेक्टच बुडलं. काय नसतंय, चालूच असतंय घराबरोबर. तो काम आपलं हे जसं होईल तसं नाही का, असं असतं. तर आता जे आहे ना आता मस्तपैकी शिजायला टाकलेलं आहे. तर बघूत किती वेळ लागतोय नाही का, कसं शिजत आहे सांगतो. आणि मस्त व्हिडिओमध्ये पूर्ण राहा, पूर्ण व्हिडिओ पाहणं जर एका ठोक्यातच काम करीत तुमचं. मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत मोटरसायकलवर, तुम्ही बघू शकता. तर बाईकवर जी आहे ना आम्ही चाललेलो होतो आमच्या शेतामध्ये. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि शेतामध्ये जाऊन मी काय करतोय पहा. आमची जी आहे ना आमची गाडी आम्ही बांगा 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 वडीत वडीत जी आहे ना आम्ही कुठं आलो माहिती आहे का? रानामध्ये. गाडी सुद्धा रानाने आणली. तबक ती गाडी आम्ही लाल कलरची तिथं उभा केली. तबक दिसली तुम्हाला? तबाक ती तबाक तबाक तबाक.
चलो.
काय ना हातात काय तो आहे?
आमच्या हातात निवत बोन आहे, निवत बोन.
कोंबडीचं मुडकं, पाय, हा नाही बाबा, कोंबडा कोंबडा राव, कोंबडा कोंबडा आहे, कोंबडी नाही.
पाय, आंडू. पण आमचा अंडा आहे.
देवाला चाललो होतो आपण. नाही त्याला काय कोंबडी घेऊनच चाललो, कोंबडा घेऊन त्याला काय आण पिणं म्हणलं तरी काय अडचण नाही. तर मित्रांनो, तर मस्तपैकी आम्ही आता शेतामध्ये आलो.
मित्रांनो,
मस्तपैकी आम्हाला माझ्या शेतामध्ये आहे बघा, हे आमचं आपलं शेत आहे. आपण इथं जी आहे ना सध्या मूग पेरलेला आहे, मूग. आणि आता उडी दे मित्रांनो.
उडीद आहे मामा.
आता काय शेतकरी असं मला माहिती नाही. ह्यो शेती खरा शेतकरी होय, यांना लगेच सांगितलं उडी दे.
उडी दिलं.
फायनली आलोय देवापाशी. आता तुम्हाला देव दाखवतो आमचा जुना, आमच्या शेतामधला जुना देव. मधी देव आहे मधी, आमच्या शेताच्या मधी, पूर्ण मधी, शेतामध्ये म्हणजे डायरेक्ट शेताच्या मध्ये नाही का. यायला पण एवढं अडचण आहे.
जाऊ कसं?
हे बघा अडचण, आता या अडचणीमधून जायचं कसं? रिस्क घ्यायची, अहो रिस्क घेतो, रिस्क घ्यावं. रिस्क घेतली रे भाऊ मी, लय मोठी रिस्क घेतली. पण आता काय बाबू मला जायचं नाही रे इथं. Bye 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 bye. लयच विषय खोले बो. बघा याला घंटी वाजवतो मी त्यांना आधी. तर मित्रांनो आता आम्ही आलो इथं रानामध्ये आणि देव दाखवतो तुम्हाला. बघा बघा हे बघा इकडे दिसतोय तुम्हाला म्हसोबा, बघ ह्यो म्हसोबा आहे. तर हा म्हसोबा मित्रांनो पिढी ना पिढी आमच्या पिढ्या पिढ्या पिढी आमच्या माझ्या आजोबाच्या काळापासून जे आहे ना ह्या देवाला कोंबडं कापित होतो आम्ही दरवर्षी बरं का. तर ती वर ते ते टाईम आला सध्या, त्याच्यामुळे आम्हाला यावं लागलं शेतामध्ये मस्तपैकी.
फोन कर ना.
तर आता वडिलाला फोन करतो मी. वडील येते. अय, काय पडलं रे?
नाही, फरशी.
चावी पडली काय?
फरशी अय, चावी पडली का?
बघ बरं चावी पडली काय बाबा? तर मला बघ घरीच जाता येणार नाही चावी पडली.
फरशी आहे का बघ रे.
मला मोबाईल सेट करू दे तुला.
आहे ना चावी?
कुठे चावीच पडली रोहन? नीट बघ बरं. मित्रांनो आमची गाडी चावी कुठे पडली? अरे मला झोपच सुधारा नाही. काल मी तुम्हाला माहिती आहे, राजगडला गेलतो. राजगडला गेल्यानंतर मी रात्रभर गाडी चाललेली. तर रात्रभर गाडी चालल्यामुळे मला सध्या झोपच सुधारा नाही. माझ्यातून काही काम व्हायला लागलेत. हे डोळे माझे बारकाले झालेत, मोठाले करावं लागते. पडली चावी सापडली, माझ्या पैसे पडली होती बरं झालं. आता काय करायचं माहिती का? होय, मीच काय हो कसं झालोय मी? केस बघते गाडीवर आल्यामुळे.
मी किती काळा झालोय.
पहिलाच काळा आहेस.
आहे ना मग, नाही म्हणतो काय? पण त्याच्याने जास्त झालोय.
फोन कर रे. फोन करतो वडिलाला, फोन करू दे मला. थांबा, फोन बघा मा फोन लावा लावा, हाना मारा करा मारा. होय अरे बाप,
काय काय <laughs>
मी काय म्हणतोय, आलो इथं. हा बर बर, 2च मिनिटात. टाळ्या, सत्कार, जल्लोष, आणा हराना. सांगतोय घंटा का तास व्हायचे असते वगैरे घंटे.
लय बारीक आहे.
मित्रांनो दिसाना काही मित्रांनो, थांब. हे बघा ही घंटी ते कसं धरतं माहिती आहे? असं असं धरले घंटी वाजत नसते, अशी वर धरला असते. अवघ्या कॅपरला.
मित्रांनो, लय लय अडचण आहे इथं मित्रांनो.
जय म्हसोबा. म्हसोबा.
मित्रांनो, यांना देव इथं अडचण काढताय ना.
अरे देव हा अडचणीतच पाहिजे. मोकळा जरी असला देव, देवाची किंमत काय? देव अडचणीतच पाहिजे, दांडरू नको. लय बरोबर सरा दूध.
पेटली का?
पेटली. जय देव जय देव जय. जोरा दान संग झाला. काय काय लांब मांडायचं काय माहिती बा आता. बघा कोंबड्याचे पाय बघा, अंड, एक चिकनचा चिकन पीस, भाकर आणि भात, एवढं सगळं मांडायचं बघा.
कुत्र खाऊन टाकीन ती.
कुत्र्यासाठी ती
कुत्र करतात असते.
कुत्र्या करत असते ते, खंडोबाचा मित्र असतो कुत्रा, समजलं का? आणि लय लोक म्हणजे अंधश्रद्धा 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 नाही, ती ती रिअली. बघा बाबू.
येतं का नाही पाणी?
पाण्याचं काय मग?
बाटली एक फेकून करा मग.
जास्त झालं काय तुला रे? बॅटला फेकून देईन, हे फेकून देईन.
थांब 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 थांब.
बरं झालं आता हे. मारायला गाठ.
फायनली मित्रांनो कार्यक्रम झाला आमचा.
नारळ बिरळ खाऊन मी टाकाट झालेलो, डेअरी फुगली.
बघा नारळ खाऊन ढेरी भुगली, अजून जेवायचं आहे आपल्याला घरी जाऊन.
नारळ खाल्लंय मस्तपैकी.
काय तर म्हणतो सकाळी मग दुखत आहे रताळ काही नाही दुखतो, खाता पिता खातो पितो टमाटर दुखत आहे.
दुखत होतं, गोळी खाल्ली, झोपलो.
तर मित्रांनो फायनली ना आम्ही आता देवाला निवद दाखवलाय, नारळ फोडलंय, आता निघालो परत घरी. तर तुम्हाला मी दाखवतो की माझं रान आहे, आपलं शेत बघा. सध्या हे कापूस लावलेला आहे सध्या पराठा आहे. आणि इकडे जे आहे ना हे आपलं काय रे उडीद उडीद.
उडीद. किती वेळा सांगू बरं मी, शेतकरी आणि वाघ ना थोडं.
मित्रांनो, फायनली आम्ही आता जेवायला चालू केलं. बघा चिकन, हे बघू शकता chicken.
Chicken leg piece.
Chicken आणि काय?
चिकन खातो आम्ही आता सध्या.
चिकन आणि बाजरीची भाकर बघा. हा हा, कशी कशी रे बारके?
भारी.
अरे वा. गरमत आहे लय रोपण आत्मा, लय भागान गरमत आहे, पण लय भार लागत आहे. विषय काय माहिती का?
विषय गंभीर, तिथं रामभाऊ गंभीर.
कोंबडं गावावरून होतं बरं का, आणि गावरान.
विषय गंभीर, तिथं रोहन गंभीर.
कुत्रा कुत्रा आणते. बरोबर. मी काय सांगतो, विषय काय माहिती का?
गंभीर.
अरे रात आहे. विषय काय ना?
गंभीर.
कोंबडं गावरान होतं बरं का.
गंभीर.
आणि
विषय गंभीर.
त्याच्यावर भार लागत.
एक नंबर. खाओ, खा के देखो, गरम ही गरम, नीचे से गरम, ऊपर से गरम.
यावाच लागतंय.
यावाच लागतंय हा.
मार लागतो, मोकळा मोकळा सोडला ना तुझं. मस्त आहे बरं का.
तुम्ही पण या चोपायला. पाट रे पाट.
बाजरीची भाकरीसोबत एक नंबर.
एकच नंबर. तिथं विषय गंभीर, रोहन गंभीर.